टीकेमुळे कसलेही नुकसान होत नाही. आणि हो, आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये खूप वेळा टीकांना, म्हणजे आपल्यावरती टीका होत असते, आपण इतरांवर करत असतो आणि अशा सिच्युएशनना सामोरं जात असतो. तर पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड हे पुस्तक तुम्ही वाचलं आहे का? वाचलं नसाल तर नक्की वाचा, खूप छान आहे. आणि त्यामध्येच दिलेला हा एक छोटासा इन्सिडेंट आहे जो आपल्याला खूप काही शिकवून देतो. रॅमोना के नावाची एक स्कूल टीचर होती. तर तिने काय केलं होतं की अलीकडेच एक भाषण दिलं होतं. भाषणानंतर तिच्या एका सहकार्याने तिच्यावर टीका करणारे अक्षरशः एक पत्र लिहून पाठवलं होतं. त्यात त्याने लिहिलं होतं की रॅमोना खूप घाईघाईत बोलली, काही शब्द समजले नाहीत आणि तिचा आवाजही स्पष्टपणे ऐकायला येत नव्हता. तिची वाक्यरचनाही ठीक नव्हती, तसेच तिच्या शब्दात काही ताकदही नव्हती. बरं, हे पत्र तिला रिसीव्ह झालं, तिनं वाचलं, यामुळं झालं काय तर रॅमोना दुखावली, अगदी नाराज झाली. आणि तुम्हा आणि माझ्या बाबतीतसुद्धा हेच होतं बऱ्याच वेळा. एखादी निगेटिव्ह कमेंट वाचली की थोडा वेळ मन नाराज होतं, पण मी काय करते, त्या कॉमेंटवरती विचार करते की हां, खरंच आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंटसाठी इथे स्कोप आहे आणि हा विचार प्रत्येकाने करायला हवा. तर तिच्या बाबतीत काय झालं होतं की तिच्यावर टीका करणाऱ्यांचा ती द्वेष करू लागली होती. आपणही बऱ्याच वेळा ते करतो. शाळेत त्यांच्यापासून ती दूर दूर राहू लागली. ज्या वेळेला ती एका थेरपिस्टकडे गेली त्यावेळेला त्या थेरपिस्टने त्यांना विचारलं आणि हा सगळा इन्सिडेंट ऐकल्यानंतर शेवटी बोलण्यातून त्या रॅमोनानी हे मान्य केलं की तिला वयस्क श्रोत्यांच्या पुढे बोलण्याचा कसलाही अनुभव नव्हता. भाषण देण्यापूर्वी अक्षरशः ती घाबरली होती, पण शेवटी भाषण झाल्यानंतर ती आनंदी होती की तिला जे जमत नव्हतं ते तिनं करून दाखवलं होतं. परंतु तिचा जो काही सहकारी शिक्षक मित्र होता त्याने जी काही टीका केली होती त्या टीकेने मात्र ती दुखावली होती, अगदी घायाळ झाली होती. आणि हे तर असं होतं की एखाद्या बालकाला यासाठी रागावले जात होतं की तो जास्त धावला नाही. खरे तर या सिच्युएशनमध्ये चालणं हेच त्या बालकासाठी अगदी अद्भुत काम होतं. म्हणजेच रॅमोनाला भाषण देता येत नव्हतं आणि ते देण्याचं तिनं धाडस दाखवलं, ते केलं, हेच खूप होतं. पण रॅमोनाने शेवटी हे मान्य केलं की तिचं नाराज होणं हे अगदी बालिशपणाचं होतं. तिनं मान्य केलं की टीका करणारे पत्र खरोखरच वरदान होतं आणि त्यात सुचवलेल्या गोष्टी सुधारणेसाठी गरजेच्या होत्या. यासाठी जवळच्या एका कॉलेजात पब्लिक स्पीकिंग कोर्स करण्याचा तिने निर्णय घेतला आणि या दरम्यान तिने टीका करणाऱ्यांना एक धन्यवाद व्यक्त करणारं पत्रसुद्धा लिहिलं. किती छान कॉन्सेप्ट आहे ना ही, की जे टीका करतात त्या टीकेतून आपण इम्प्रूव्हमेंटसाठी स्कोप शोधायचा, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आणि छानसं धन्यवादाचं पत्रसुद्धा लिहायचं. खूप आवडली मला ही गोष्ट, म्हणून मी तुमच्यासोबत ती आज शेअर केली. चला, हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
कसे झालेत?
बटर सोबत तर
आणि दह्यासोबत?
दही
स्विमिंग करून आल्यावर आणि एवढं खेळून आल्यावर, एवढी भूक लागल्यावर आ हा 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 हा, मस्त ना,
काय चव लागते. एकदम.
एन्जॉय. आणि बघा, सुट्टी लागल्यानंतरचं हे प्रीतीचं रुटीन की सकाळी पाहिलं तुम्ही की मी भाजी चपाती करून दिली होती आहोंना आणि ब्रेकफास्टमध्ये साबुदाण्याची खिचडीसुद्धा होती. यानंतर प्रितीश त्याच्या मित्रांसोबत आज बॅडमिंटन खेळायला गेला होता. काल मला लाडीगोडी लावून माझ्याकडून कोर्ट बुक करून घेतलं गेलं होतं आणि आज सकाळी सकाळी 8 वाजता अगदी 8च्या बॅचला जाऊन खेळून आला. त्यानंतर स्विमिंगलासुद्धा गेला. तर त्याचा मित्र त्याच्यासोबत घरी येणार होता, म्हणून मग मी सगळ्यांच्यासाठी पुन्हा गरम गरम आलू पराठे बनवले होते. पण खूप सारा वेळ त्यांचा स्विमिंगमध्येच गेला, त्यामुळे मित्र काय वरती आलाच नाही. आता काय करणार, ठीक आहे, गरम गरम प्रीतीसाठी करून दिले पराठे, मीही खाल्ला आणि ठेवून दिलं उरलेलं सगळं सारण आणि कणिक. पुन्हा रात्री आता हेच खायचं आहे. तर चारनंतर आज मस्तपैकी मला पुस्तकं वाचायचा मूड झाला होता आणि छानपैकी पुस्तक वाचलं आणि सोबतीला अगदी लाल बुंद आहोंनी आणलेलं कलिंगड, मस्त वाटलं.
आणि आता ना 5 वाजून 10 मिनिटं होत आहेत. व्हिडिओमध्ये तर किती छान क्लीन दिसतंय ना माझं kitchen. मीच पाहतीये, सेल्फी कॅमेऱ्याने बोलतीये त्यामुळे दिसतंय मला. पण लिटरली खूप म्हणजे क्लिनिंगला आलंय ते, तर आज विचार करते की डीप क्लीन करायचं. मस्त रिलॅक्स झालीये. छान असं पुस्तक वाचलं, वफुर्जा वाचतीये जसं की मी बोलले तुम्हाला. मस्त आहे. अगदी कोणतंही पेज ओपन करा आणि वाचायला चालू करा. छानच वाटायला म्हणजे सुरू होतं. मूड अगदी बदलतो. कलिंगडही खाल्लंय, अगदी हायड्रेट करून घेतलंय स्वतःला. आणि आता कसंबसं मन तयार करून सुरुवात करतेय kitchen क्लिनिंगसाठी. माझं टार्गेट आहे की 7 वाजेपर्यंत म्हणजे 2 तासात हे प्रॉपर क्लीन व्हायला हवं.
ठरवलंय तर खूप काही की अगदी एका दिवसात 4-5 तास राबून अख्खं kitchen क्लीन करायचं आणि आहोंना सरप्राईज करायचं. काय होतं की तुम्ही पाहता माझ्या नेहमी व्लॉगमध्ये की आम्ही दोघं मिळूनच किचनची साफसफाई करतो, पण आज अचानक असं वाटलं की त्यांना आराम द्यावा, बिचारे किती बिझी आहेत. आणि हे बघा, या कटलरी ठेवण्याच्या या बॉक्समध्ये किती सारा कचरा पडला आहे. हा कुठून येतो खरंच काही कळत नाही. हा मागे एक मला कमेंट होती की ताई तू क्लिनिंगसाठी काय काय टूल्स यूज करते ते दाखव. तर हे बघा, जे आहे ते मी तुम्हाला दाखवलं आहे. कॉलिन घेतलेला आहे. सगळ्या साफसफाईमध्ये कॉमन असणारं म्हणजे मायक्रोफायबरचा एक टॉवेल आणि हो, जो काही सर्फ एक्सेलचा साबण आहे माझ्या घरी नेहमी जो असतो तोच, आणि एक स्क्रब घेतलेला आहे. तर या लॅमिनेटला स्क्रॅचेस पडू नये याची मात्र काळजी घ्यायची आहे. पण ही जी खालची पट्टी आहे ना ॲल्युमिनियमची किंवा स्टील, हे कशाचं मटेरियल आहे, SS आहे I think. हां, तर ती पट्टी घासण्यासाठी मात्र हा स्क्रब कंपल्सरी लागतोच मला, नाहीतर इथे जे काही तेलाचे डाग पडलेले असतात ना ते नाहीत निघत. त्यामुळं मी स्पॉन्ज घेणं किंवा वेगळं काही लिक्विड बनवणं हे असलं काही करत बसत नाही. सरळ आपलं सर्फ एक्सेलचा सोप घेते आणि ती ग्रीन कलरची जी काही घासणी असते, स्क्रबर असतो, तो घेते, पण अगदी अलगद हाताने घासायचं, निघून जातं ते, स्क्रॅचेस नाहीत पडत. त्यातल्या त्यात ती जर का हिरवी घासणी यूज केलेली असेल तर अतिउत्तम. नवीन नवीन घासणी आज मला काढावी लागली होती, कारण यूज केलेली मी फेकून दिली होती. आणि भांड्यासाठी तर वेगळा वेगळा स्क्रब आहे, जो गालाचा मोठावाला मिळतो तो, त्यामुळं आज मला नवीनच घ्यावी लागली होती. पण मी अति काळजी घेऊन हे साफ केलं. आणि हे काय दाखवते मी, तर फ्रीजच्या वरतीची ही जागा, बापरे केवढी धूळ आहे बघा. प्रितिशने हे पाहिली पहिल्यांदाच आणि मला म्हणत होता, मम्मी मला असं वाटत होतं की तू kitchen अगदी क्लीन ठेवलं आहेस, पण तसं नाही आहे, तुझं kitchen फक्त वरून वरून क्लीन दिसते. मग म्हटलं चल तू ये मदतीला मला. करत होता तो, बट फक्त कपडा देणं, खालून पाणी देणं, लॅडर आणून दिली मला त्याने, एवढंच. पण ठीक आहे, एवढीसुद्धा हेल्प पुरेशी आहे. आता हे शूटिंगसुद्धा तोच करतोय. हे जे डोअर्स आहेत आणि या डोअर्समध्ये ही जे काही ग्लास लावली आहे, ही फ्रोस्टेड ग्लास आहे. तर इथे मी ना डायरेक्ट पाण्याने जेव्हा धुते हे, म्हणजे मायक्रोफायबर टॉवेलमध्ये पाणी असतं बऱ्यापैकी, आणि ते त्याच्यावरती टाकलं किंवा कॉलिन टाकलं किंवा पाण्याचा स्प्रे मारला की त्या विंडोचे जे काही स्क्वेअर आहेत, साईडची बॉर्डर आहे, त्यामध्ये आतमध्ये जे पाणी जातं ते काढण्यासाठी इथे कंपल्सरी व्हॅक्यूम क्लिनरचा मी यूज करते. तर बघा अशा पद्धतीनं जोरदार अगदी जोशमध्ये मी कामाला सुरुवात केलेली आहे. कधी कधी ना या व्हॅक्यूम क्लिनरकडे बघितलं ना असं वाटतं की यार उगाच घरात जागा अडवायला आपण पैसे घालवले, 15,000 वेस्ट गेले की काय. पण जेव्हा असा वापर होतो तेव्हा मात्र मग समाधान वाटतं की नाही नाही, या व्हॅक्यूम क्लिनरचा वापर आहेच. तर तुम्ही विचारलं होतं एका मैत्रिणीने की व्हॅक्यूम क्लिनरचा रिव्ह्यू दे, आहे हा व्हॅक्यूम क्लीनर कामाचा, घेऊ शकता बिनधास्त. आणि हा आता आम्ही घेऊन 4-5 वर्ष झाली. 2019मध्ये काहीतरी हा घेतला होता, जेव्हा घर बुक केलं तेव्हा लगेचच, की म्हटलं चला आता नवीन घरामध्ये साफसफाई ठेवावी लागेल आणि जुन्या घरातही लागतच होता, पण मी तेव्हा ना मैत्रिणीचा आणायची, तर चांगलं नाही वाटायचं की आपण इतरांची इतकी महागडी वस्तू वापरायला घेऊन येतो, म्हणजे जर का चुकून आपल्याकडून काही झालं किंवा त्याने आपण घाणच काढणार ना. जुन्या घरी काय व्हायचं की कबुतरांची ना घाण व्हायची. चौथ्या मजल्यावरती ज्यांचं घर होतं त्यांच्या पत्र्यांवरती खूप कबुतरं ना घाण करायची. आम्ही पाचव्या मजल्यावर राहायला होतो, तर ती कबुतराची घाण कशी क्लीन करायची, कारण सगळीकडून ग्रिल केलेलं असायचं. अशा वेळेला आपण तिथे कोणतंही क्लिनिंगचं साहित्य वगैरे असं जास्त वापरू नाही शकत. मग लांब अशी पाईप जोडून व्हॅक्यूम क्लिनरने ती घाण काढायची. तर ह्या अशा पद्धतीनं या व्हॅक्यूमचा वापर होता. आणि मग मनात आलं की नाही चला घेऊया आपण. जर का मैत्रिणींना तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. जिथे जिथे बारीक साफसफाई असते, म्हणजे कंजेस्टेड जागेमधली साफसफाई करायची असते, तिथे तर हमखास हा व्हॅक्यूम क्लीनर कामाला येतो.
तर पाहिलं, साफसफाई झाली खरी माझी, पण पूर्ण kitchen झालं नाही. भूक इतकी लागली होती आणि तुम्हाला म्हटलं ना की आता हे सगळं काही शिल्लक होतं आलू पराठ्याचं, म्हणून पुन्हा पराठेच बनवले आणि गरम गरम सोबतीला वरण भात. चला, रात्रीचं जेवण तर झालं, पण kitchen cleaning मात्र अर्धवटच राहून गेले. फक्त जे काही वरती वरतीचे जे काउंटर आहेत तेच फक्त वरून वरून क्लीन झाले, आतमधून सुद्धा झाले नाहीत. म्हणजे बघा हां, की आपण ठरवलेलं काय असतं की 4 तासात आपलं इतकं होईल तितकं होईल, पण नाही, ठरवलेल्या वेळेपेक्षा दुप्पट वेळेची गरज असते आपल्याला. तर हे पकडून चालायचं. चला जाऊ द्या. आहो एवढ्यावरतीच इतके खुश झाले होते की म्हणे कशाला एकटीनं लोड घ्यायचा, केलं असतं ना आपण विकेंडला दोघांनी. तर ठीक आहे, आता उरलेलं बघूया कधी क्लीन होणार. आणि हे आहे साय जी मी आठवडाभर साठवली आहे. या साईचं हे अशा पद्धतीनं मी गरम करून घेते, पूर्णपणे कोमट करते आणि मग त्यामध्ये विरजण टाकते. मागे एकदा मला विचारण्यात आलं होतं म्हणून हे मी आज तुमच्यासोबत शेअर केलं. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.